मित्रांनो, आज झालं एक मानाचं मैदान, महान केसरी किताबाचं मैदान. त्या मैदानामध्ये आज द्वितीय क्रमांकाची जोडी आज आपल्या सोबत आहे. दादांना विचारू आपण कोण झाले. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
फैजल डांगे.
आणि आपल्या नंदींचे नाव सांगा, आज जी जोडी पळाली.
त्याचं नाव तेज आहे, पण त्याला लाडान सगळी तेजा डॉन म्हणते.
तेजा डॉन आणि माऊली, नवीन खरेदी माऊली.
माऊली. नवीन खरेदी माऊली.
काय सांगताल, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही शाहूवाडी तालुक्यातून, कोल्हापूर जिल्हा आहे आमचं गाव.
हां.
त्या एक डोंगरात गाव आहे धनगरवाडी म्हणून.
छोटस गाव आहे.
छोटस गाव आहे.
हां.
तिथून आलोय आम्ही.
त्या गावाचं आज नाव महाराष्ट्रात चर्चेत आहे.
महाराष्ट्रात केलं केलं इच्छा पूर्ण केली आमची.
का तर फक्त तुमच्या तेजा डॉनमुळे.
होय होय, आमची लय इच्छा होती की आमच्या गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करावं आमच्या बैलानं, आणि त्यात इच्छा पूर्ण झाली.
पूर्ण झाली. आदत वासरू आहे तरी एवढं मोठं नाव मिळवलं आणि महान केसरी किताबाचा मान त्याचे उपकार आहेत.
होय होय, त्याचा उपकार आहेत आमच्या.
काय सांगताल, कुठून खरेदी आहे, घरचं वासरू आहे का काय?
नाही, खरेदी केली हा.
हम्म.
अतुल ड्रायव्हर आणि सुरेश भाऊ कंदूर यांच्यापासून घेतलेली खरेदी आहे लहान असताना.
हां. हम्म. हम्म.
त्यानंतर सर्व नियोजन सुरेश भाऊ करतात त्याचं पहिल्यापासूनच.
हम्म.
सेकंदला पाहायला तिकडं सलग नंबरात राहायचा.
सेकंदला किती रेकॉर्ड आहेत?
सेकंदला तरी 5-6 मैदानच पळवलं आम्ही, पण 5-6 मैदान एकच राहिलाय.
हां.
त्यानंतर आम्ही 3 फेऱ्यात आलो.
हम्म.
सुरेश भाऊने नियोजन केलं 3 फेऱ्याचं. ज्या दिवशी 3 फेऱ्यात आलो त्या दिवशी आमचा नंबर झाला.
कुठं झालं पहिलं नियोजन?
त्या आमच्याकडं अड्डा लागलेला, त्या अड्ड्यात नेरल्यात.
नेरल्यात. हा, नेरल्याचं मैदान झालं.
नेरल्यात. त्यानंतर दुसरा अड्डा पेटेचा केला, पब्लिक वरनं झालाय नंबर.
पब्लिकने पळून नंबर केला का? तिथं कोण होतं जोडीला?
पब्लिक वरनं केलाय नंबर. तिथं सरपंच अर्जुन पाटील भागायवाडी यांचा चेतक. त्याने आपल्याला न आपलं कोण बघताना त्यांनी एकदा बैल दिलेला आपल्याला 3 फेऱ्यात पहिल्यांदा.
चेतक आणि तेजा. हा, एवढा विश्वास, काय विशेष?
होय होय, सुरेश भाऊचं नियोजन, सुरेश भाऊच्या नियोजनानं आपल्याला बैल दिला.
नियोजनाचा बादशाह म्हणताय, मग तेच सगळं नियोजन करतात तेजा,
होय होय होय, शाहूवाडी तालुक्यात नियोजनाचा बादशाह म्हणलं तर सुरेश भाऊ कंदूरकर.
सुरेश भाऊ कंदुरकर.
आणि आज योगायोग घडला, गणेश भाऊशी कॉन्टॅक्ट झालेला आपलं.
हम्म. हम्म.
गणेश भाऊ मला बोललेले की तुला कधीतरी असा फोन येईल त्यावेळी तयार राहा की जायचं.
हा.
निमसोडच्या मैदानाला मी आलेलो, तिथं जराशी गाडीनं मार खाल्ला आमच्या.
हा. हो.
पण सुरेश भाऊ आपल्या गणेश भाऊ खोंड पळताना बघितलेलं. त्या दिवशी मला सांगितलेलं की गणेश भाऊने शब्द दिले की तुझा खोंड येत्या 15 दिवसात टॉपलाच पळवणार.
पळेल. हा.
जसं आमचा कंदूरचा राजा पोहतोय का नाही त्या लेवलला.
हम्म.
आणि आज त्या खोंडानं करून दाखवला. आणि सुरेश भाऊचं आणि गणेश भाऊचं आणि दादांचा आमचे उपकार आहेत.
उपकार आहेत.
होय, 200 किलोमीटरवरून आलोय आम्ही.
एवढे लांबून येऊन कुठं तुम्ही? 200 किलोमीटरवरून आला.
होय होय,
मुक्काम केला का डायरेक्ट मैदानात आला?
मुक्कामला आलो तो, ओमकारवाल्यांच्या गोट्यावर आलो तो. आणि आमची इच्छा लय 2 महिन्यापूर्वीपासून आमच्या डोक्यात होतं की आम्हाला ओमकारच्या गोट्यात पळायचं पळायचं.
अं, हा.
आणि योगायोग असा आला की त्यांच्या गोट्यावर आणि त्यांच्या नंदी सगळेच पळालो.
ओमकार सोबत नाही पळाल, पण त्यांची नवीन खरेदी, त्यांच्या दावणीतला नंदी, त्यासोबत पळायचं.
माऊली बरोबर. हो हो, शेवटी ओमकारच्या गोट्यातल्या नंदी बरोबर पळालोच की.
पळालाच की. हा, तेच म्हणता येईल.
होय होय, इच्छा पूर्ण झाली.
इच्छा पूर्ण तशी पण नाही झाली तर महाराष्ट्रात चर्चा आणि मैदानावर पण चर्चा झाली. सुट्टा निकाल घेतला, सेमीला पण घेतला आणि सुंदर अशी जोडी पळाली.
होय होय हो.
काय सांगताला आपल्या या नंदीबद्दल, सोबत पळालेला माऊलीबद्दल?
माऊली बरोबर पळायचं म्हणलं तर फुल स्पीडचा बैल आहे तो.
हम्म.
सध्या मोठ्या मोठ्या बैलांना घावलेला नाही बैल, पण आपलं खोंडाने त्याला गा देऊन बैलांना गाडी ओढून आज 2 नंबर केला. आज सगळी टॉपची नंदी होती.
कोणत्या खांदी पळाले?
उजवी खांद्याने पळाला. आमची अपेक्षा पण नव्हती एवढ्या लांब येऊन एवढ्या टॉप नंदी आमचा खोंड नंबर कर.
हा,
त्या खोंडानं आणि माऊलीनं सिद्ध करून दाखवले की गरिबाची बैलही पळू शकतात, फक्त पैऱ्यामुळे मार खात्यात.
हे तुम्ही बोलता तेवढं सत्य आहे, पण जेव्हा गरीबाचा नंदी पळतो तेव्हा पैऱ्याला पण अडचण येणार, कारण का तो टॉपमध्येच पळत असतो.
होय होय.
आणि आज तुमचं स्वप्न पूर्ण केलं असं म्हणता येईल का?
होय, स्वप्न पूर्ण केले.
एवढं लांबून आल्याचं श्रेय 100% मिळालं.
श्रेय होय होय.
आणि आजच्या विजयाचं श्रेय कोणाला देताल तुम्ही?
आजचं गणेश भाऊंना देणार, कारण त्यांनी एवढं नियोजन केलंय, टॉपचं नियोजन. आम्हाला आम्ही बैलाचा व्हिडिओ पण बघितलेला नाही, आमच्या खोंडाचा व्हिडिओ पण त्यांनी बघितलेला नाही.
एवढा विश्वास आहे तुमचा.
विश्वास हा गणेश भाऊच्या विश्वास, सुरेश भाऊच्या विश्वास, आम्ही एवढा खोंड घेऊन आलोय 200 किलोमीटरवर.
आणि गाडी ड्रायव्हर कोण होते आज?
ड्रायव्हर आपलं संभाजीनगर चित्रा ड्रायव्हर.
चित्र ड्रायव्हर होते.
होय. त्याने आम्हाला सांगितलं रात्री उतरत तेव्हा सकाळची गाडी 1 किंवा 2च करणार, खोंड बघितल्यावर एवढा ड्रायव्हरचा विश्वास होता.
आपण हा विश्वास आहे तेवढा.
होय.
आपण नियोजनाचा बादशाह कोल्हापूरचा त्यांच्यासोबत बोलू. दादा नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. सुरेश पाटील कंदूर.
कंदूर. काय हे म्हणतात नियोजनाचा बादशाह आहे का आता ते सांगा.
नाही, नियोजन माझ्या डोक्यात बैल बसला की मी त्या बैलाचं नियोजनच करतो.
हा.
आमच्या एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा ह्यो या ओमकार चित्रा ड्रायव्हर आमच्या रोज कॉन्टॅक्ट असतं.
हम्म हम्म हा. हम्म.
गाड्या माझा आवडता तसा बैल हे ओमकार निकालाचा बादशाहच आहे त्यो.
ओमकार आपला. हा हा, निकालाचा बादशाह आहे, सुंदर पळतो.
त्यो बैल निकाला त्यो निकाल घेतोच, तो बादशाहच आहे निकालाचा.
आणि
त्यामुळं माझ्या लई इच्छा होती ही दोन वासरं ह्या बैलांच्या संगतीनं चित्रा ड्रायव्हरच्या पाळावी.
पण ओंकारच्या गळ्यात नाही पळालं, पण त्यांची नवीन खरेदी.
हा नवीन खरेदी तिने बिन आपल्याने लय सहकार्य केली. तिने बिन बघता आपल्या शब्दा गणेश भाऊच्या तेजा संगतीनं दिला बैल.
काय सांगायला लागेल, माऊली नाव आहे नंदीचं.
होय,
माऊली जसं शांत नाव आहे तसं बोल राहिलं पण शांत आहे का?
माऊली बिन ओमकारच्या ह्या सारखा बापच आहे तो बिन, त्या बापच आहे.
बापच आहे.
बैल पळतोय, बैलानं ओढून गाडी लावली. फायनलला वासरू पळाला नाही, एवढं स्पीड वाटलं नाही, पण बैलाच्या जीवावर गाडीचा आमचा 2 नंबर झाला.
सुंदर साथ भेटली म्हणायचं.
सुंदर साथ भेटली.
आणि आज खरेदीनंतर त्यांचं पहिलंच मैदान आणि तुमच्या नियोजनात आज एवढं लांबून आला आणि लगेच नियोजन झालं.
होय, पहिलंच मैदान आहे. होय होय, गणेश भाऊला म्हणलं नियोजन पोरांचं चांगलं करायला लागतंय, आपल्या विश्वासावर येते त्या, मग नियोजन केलं, सार्थक झालं आज.
त्याचं सार्थ झालं म्हणायचं. आणि एवढ्या मोठ्या मान केसरी किताबाचा टॉप टॉपच्या गाड्या होत्या, तुम्हाला पण माहिती आहे.
होय होय होय, टॉपच्या गाड्या.
आणि त्यात तुम्हाला 2 नंबरचा मान भेटला.
होय होय,
कसं काय वाटतं एवढं कोल्हापूरवरनं नाही का इकडे यायचं, आणि तिकडचं मैदान वेगळी आहे थोडीशी, सेकंदचं आहे, इकडे आल्यावर प्रसिद्धी जास्त प्रमाणावर भेटते.
तिकडे सेकंदच परिस्थिती नाव होतंय आमचे, किती केलं तरी सेकंदला नाव होईना झालंय, त्यामुळं नाव होईना झालंय, त्यामुळं आम्ही इकडे फायनलला पळा येतो वर.
हा, नंदी पळून पण नाव आहे ना झाले. काय सांगताल 3 फेऱ्यात काय एवढं महत्व आहे की तुमच्या इकडं नाव होत नाही एवढं एक नंबर करून पण?
3 फेऱ्यात पळालं की नाव होतं या, कोण कुठला ह्यो कुठल्या गावचा आहे असं विचारते ते आम्हासनी.
हा
ऑनलाईन पण आहे ना, सेकंड ऑनलाईन नाही ना.
त्यामुळं असं झालं. आणि ऑनलाईन नाही, त्यामुळं ते नावच होत नाही.
हा, सेकंदला ऑनलाईन नाही. हा.
कोंड आमच्या इकडे टॉपची बैल आहेत, पण अशी इजली आहेत बैल.
म्हणजे त्यांना नियोजन नाही व्यवस्थित झालं.
नियोजन होत नाही, काय होत नाही.
मग आता म्हणायला लागेल का कोल्हापूरच्या अख्ख्या असं की जेवढे जेवढे नंदी टॉपमध्ये पडल्यात त्याचं नियोजन तुम्ही करून आता तीन फेऱ्यात उतरवताल?
नाही, नियोजन करणारच. बैल आपल्याला फोन आला, मी नियोजन कोणाचं बी करतो.
आणि टॉपचंच नियोजन होतं.
टॉपचं नियोजन, आपला नियोजनच असतं टॉपचं. ते आता होय, ते आजऱ्याची सैराट आणि लक्ष आहे, ते पण आपल्याकडे नियोजन असतं.
मग त्यामुळेच नियोजनाचा बादशाह म्हणतात का तुमच्याकडे नियोजन?
होय, ते पण बैल तिकडे आमच्याकडे येतात ना शंकरपाटाला, एक दोन नंबर करते, त्याच्या संगतीनं लक्ष सैराट संगतीनंच बैल राहत होता ह्यो.
चला, एवढ्या लांबून येऊन तुमचं नाही का आज फळ मिळालं तुम्हाला आणि इथून पुढे असंच नंदी पळत राहू तुम्हाला ह्या शुभेच्छा आणि 2 मिनिटं तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.